उल्हासनगर शहरात रविवारी सायंकाळपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कॅम्प पाच मधील गणेशनगर परिसरात नाल्यावर बांधलेला जुना पूल या घटनेमुळे परिसरातील सुमारे अधिक घरांचा मार्ग पूर्णपणे बंद झाला असून नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर अस्वस्थ आणि संतापाची भावना निर्माण झाली पूल कोसळतानाचे थरारक दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एक तरुणी काही हिंसाच्या फरकाने थोडक्यात बचावली अशी माहिती स्थानिकांनी दिली स्थानिकांनी याआधीही या पुलाची दुरावस्था लक्षात घेता नवीन पूल बांधण्याची वारंवार मागणी केली होती आंदोलने देखील करण्यात आली होती मात्र संबंधित प्रशासनाने वेळेवर दखल न घेतल्याचा आरोप आता नागरिक करत आहे या घटनेनंतर नागरिकांनी घटनास्थळीच प्रतिकात्मक आंदोलन करत प्रशासनाच्या उदासीनतेचा निषेध नोंदवलाय काहींनी तर रस्त्यावर बसून प्रतिकात्मक रडणे असा अनोखा आंदोलनाचा मार्ग अवलंबला सध्या संपूर्ण परिसरात वाहतूक ठप्प झाली विद्यार्थ्यांचे शिक्षण रोजंदारी करणाऱ्या नागरिकांचे कामकाज तसेच दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत रहिवाशांनी प्रशासनाकडे तातडीने नवीन पूल उभारण्याची आणि पर्याय मार्ग उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे या पुलाला दोन वर्ष बनवा होऊन नगरपालिकेला जाग येत नाही इतकी भयान भयानुरावास यासाठी आंदोलन पण केलं होतं आणि आपण ती बातमी पण दिली होती पेपरला पण बातमी आहे एक वरच्या साईडला पण असा नाला पुरासा पडलेला आहे पुरा हा एक मोठा नाला आहे एक नंबर हिल लाईन पोलीस स्टेशन पण ह्या नाल्याला पाणी येत आहे ह्या नालाच्या पुऱ्या दुतर्फा पाणी भरत असं आहे पावसामध्ये आणि ह्या अशा अवस्थेमध्ये शनिवारी संध्याकाळी या पुलाची अशी दुर्घटना घडली एक महिला आणि एक लहान बाळ वाचलं ह्या पुलातून खाली जाता जाता ह्या नगरपालिकेचं मढ येतात गाडलं पाहिजे गोरगरीब लोकांक कोणी बघत नाही आणि पांचट बावट भिक्तारच नगरशोक कधी ह्या ठिकाणी ढुकून बघितलं नाही स्वतःला नगर शोक माणूस हे विचारात तुम्ही या लोकांना सगळ्या हो जनसमुदाना